इंदोरीकर महाराज कायम चर्चेत असतात. त्यांच्या कीर्तनाची शैली सर्वांनाच भुरळ घालते. त्यांच्या कीर्तनालाही प्रचंड गर्दी होते. आता पुन्हा एकदा इंदोरकर महाराज चर्चेत आले आहेत. मात्र कारण वेगळं आहे. ते म्हणजे इंदोरकर महाराजांच्या राहत्या घरात चक्क बिबट्या शिरल्याची घटना घडलेली आहे. बिबट्याने तिथं असलेल्या एका कुत्र्याला देखील उचलून नेलं आहे. या घटनेचा व्हिडिओ व्हायरल होत झालेला आहे. घटनेबाबत अधिक माहिती अशी आहे की प्रसिद्ध कीर्तनकार इंदोरीकर महाराज यांचे संगमनेर तालुक्यातील ओझर गावात घर आहे. या घरात चक्क बिबट्या घुसल्याची घटना घडलेली आहे. बिबट्याने तिथं झोपलेला एक कुत्रं देखील उचलून नेलं. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता की दोन कुत्रे झोपलेले आहेत. तेवढ्या तिथे अचानक बिबट्या येतो. त्यापैकी एका कुत्र्यावर तो हल्ला करतो आणि त्याला आपल्या सोबत घेऊन जातो. गेल्या काही दिवसांपासून या परिसरात बिबट्याचे हल्ले वाढलेले आहेत. परिसरात बिबट्याचा वावर असल्याने ग्रामस्थ दहशतीमध्ये आहेत. या बिबट्याचा लवकर बंदोबस्त करण्यात यावा अशी मागणी नागरिकांनी केलेली आहे. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. ट्विटर अकाउंटवरती हा व्हिडिओ शेअर करण्यात आलेला होता. त्या बिचारा कुत्र्याचा जीव गेला अशा असंख्य कमेंट्स बऱ्याच लोकांनी केलेले आहेत.